माऊली रामकृष्ण हरी हृदयाच्या ठिकाणी त्रास होणे बी पी वाढणे आजकाल बघा बरीच लोक म्हणतात जेवण झाल्यानंतर तुम्ही जर ऑफिसमध्ये असाल अरे थांब मला बी पीची गोळी घेऊ दे अरे थांब मला शुगरची गोळी देऊ दे म्हणजे बी पी शुगर गोळी खाणं कॉमन झालं की काय असं वाटत आहे बरं ह्या बी पी शुगर आयुष्यभर तुम्ही बी पीच्या गोळ्या घेणार का हो आयुष्यभर तुम्ही शुगरच्या गोळ्या घेणार का हो त्याचं उत्तर काय आहे त्याचं उत्तर नाही असं आहे परंतु ह्या बी पीच्या शुगराच्या गोळ्या बरेच लोक कंटिन्युअसली घेतात ब ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्या गोष्टीची कारणं टाळून तुम्ही ह्या गोळ्या बंद करायच्या दिशेने वाटचाल केली पाहिजे बी पीचा त्रास झाला की बघा बऱ्याच लोकांना छातीत धडडतं जीव होतो अस्वस्थ वाहतं घाम येतो इकडं दुखतं कधी कुशीमध्ये दुखतं आणि एकदम काही वेळेला कसं होतं जर बी पी ब्लड प्रेशर वाढलेल्या लोकांनी बाहेरचं खाणं झालं आणि पोटामध्ये गॅसेस झालं पित्त वाढलं बऱ्याच लोकांना असं अटॅक येतो की काय अशी भीती वाढत असते तर या भीतीमुळे सुद्धा बऱ्याच लोकांना त्रास होत असतो तर वाढलेलं ब्लड प्रेशर कमी करण्यासाठी काही साधे साधे उपाय साधे साधे सिंपल टेक्निक किंवा सिंपल टिप्स म्हणू शकतो आपण ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा बऱ्याच जणांपर्यंत लाईक करून शेअर करावा असा महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे काय करायचा अशा वेळेला ज्यांना ब्लड प्रेशरचा त्रास आहे म्हणजे नव्वद टक्के लोकं हाय ब्लड प्रेशरमुळे परेशान आहेत दहा टक्के लोक लो बी पी आहे बऱ्याच लोकांचा त्याच्यामुळे परेशान आहेत तर ब्लड प्रेशर सतत वाढत असेल तर जी काई टेंशन। चेड़ -चेड़ ते काही आता बघा बऱ्याच लोकांना ताणतणाव टेन्शन किंवा बरेच लोकं सतत चिडचिड करतात सतत रागराग करतात प्रेशर जास्त घेतात त्या लोकांनी ते प्रेशर घेणं टाळावं नंबर एक नंबर दोन अशा लोकांनी लोणची पापड वरून मीठ म्हणजे मिठाचं प्रमाण जे असतं आहारामध्ये ते आहारात मिठाचं प्रमाण ठेवताय तर बऱ्याच जणांना त्रास होत असतो त्यामुळं अळणी जेवण अशा लोकांनी घ्यावं जर असं वाटतंय ब्लड प्रेशर वाढला की काय अशा वेळेला सटई टाकायची आणि गप झोपून द्यायचं शांतपणे उशी घ्यायची नाही पायाखाली उशी ठेवायची अशा वेळेला ही गोष्ट करायची तुम्हाला जेवण झाल्यानंतर बरीच लोक काय करतात म्हणजे शहरामध्ये काय खेड्यामध्ये काय जेवण झालेलं आहे त्याच ठिकाणी बघतात आणि आवडती सिरियल बघत बसतात आवडती टी व्हीचं कुठलं काय असेल त्यांचा कार्यक्रम ते पाहत बसतात म्हणजे खाल्लेलं नीट पसलं जात नाही जेवण झाल्यानंतर तुम्ही टी व्ही बघा सिरियल बघा तुमच्या काय असेल आवडीनिवडी अवश्य जपा परंतु त्यावेळेला जेवण झाल्यानंतर एक दोन ते तीन मिनटं बसलं पाणी पिलं की साधारण एक दहा पंधरा मिनटं चाललं तर खाल्लेलं पसतं पोटामध्ये वायू पकडत नाही पोटात गॅसेस होत नाही मग पोटात गॅसेस न झाल्यामुळं जे काही वाढलेला ब्रश प्रेशरचा त्रास असतो तो त्रास होत नाही ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घ्यावी ब्लड प्रेशरचा त्रास कमी करण्यासाठी मी तुम्हाला एक उपाय या ठिकाणी सांगतोय हा उपाय तुम्ही बऱ्याच लोकांना सांगताय वाढलेला ब्लड प्रेशर हा शंभर टक्के गॅरंटेड कमी होऊन जातो परंतु हा उपाय एका दिवसाचा नाही दोन दिवसाचा नाही लगातार काही दिवस हा उपाय करायचा मग अशा वेळेला तुम्ही म्हणताल आमचे ब्लड प्रेशरची गोळी बंद करून हा उपाय करायचा का तर नाही तुमची ब्लड प्रेशरची गोळी चालू ठेवून हा उपाय करू शकता काय करायचं बेलाची पानं घ्या साधारण सात ते आठ एक कप पाण्यामध्ये असं धुवून पुसून टाकायची एक कप पाण्यात रात्री ठेवायची रात्री ठेवल्यानंतर त्या एका कपाचं पाव कप उकळून गाळून सकाळी अनशापोटी जर पिता पिता तुम्ही पिताय चहासारखं कडक कडक चहासारखं पिताय तर तुमचं बी पी नॉर्मल होऊन जाईल ब्लड प्रेशर नॉर्मल व्हायला सुरुवात होऊन जाईल एक प्रकारची तर तुम्ही पायरी चढाल ब्लड प्रेशर कमी करण्यासाठी आपण बघा पहिलीतून दुसरी जातो तिसरी तिसरीतून तशाच पद्धतीने तुम्ही पायरी चढाल तुमचं ब्लड प्रेशर वाढलेलं हळूहळू कमी होऊन जाईल हे साधे सिंपल उपाय हो सर्व लोकांपर्यंत लाईक करून शेअर करा अशी विनंती तुम्हाला काही या व्हिडिओत करून व्हिडिओ संपवतो रामकृष्णाने